महाराष्ट्र सरकारच्या जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी मंगळवारी सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत.
महाराष्ट्र सरकारच्या जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, राज्यमंत्री दर्जा, हे मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यामध्ये जिल्हा प्रशासनाबरोबरच्या आढावा बैठकीसोबतच विविध बैठका आणि कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. जैन समाजाची मंदिरं, धार्मिक स्थळं, शिक्षण संस्था यांनाही ते भेटी देणार आहेत. जैन समाजातील सर्व पंथ संप्रदायांच्या विकासासाठी राज्य सरकारनं स्थापन केलेलं हे महामंडळ आणि महामंडळाच्या योजना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी संपूर्ण राज्यभर लोकांपर्यंत पोहोचण्याचं आणि थेट संवाद साधण्याचं अभियान ललित गांधी यांनी सुरू केलं असून या अभियानाचाच एक भाग म्हणून मंगळवार दिनांक सत्तावीस मे रोजी ते सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्या दौऱ्याचा तपशीलवार कार्यक्रम याप्रमाणे. सिद्धेश्वर एक्सप्रेसनं सकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आगमन, सकाळी साडेनऊ वाजता जैन मंदिराला भेट, साडेदहा वाजता पासपोर्ट ऑफिसला सदिच्छा भेट, दुपारी बारा वाजता जिल्हाधिकारी कार्यालयालगत नियोजन भवन इथं जिल्हाधिकारी आणि संबंधित सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक, दुपारी दीड वाजता शासकीय विश्रामगृहात आगमन, तीन वाजेपर्यंत राखीव, तीन वाजता जिल्हा न्यायालयासमोरील मोरेश्वर इमारतीतील जैन अल्पसंख्याक महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाचं उद्घाटन ते करणार आहेत. दुपारी चार वाजता नियोजन भवन इथं जैन समाजातील पदाधिकारी सदस्यांसोबत संवाद साधतील. या बैठकीत अल्पसंख्याकांसंबंधी शासकीय योजना, जैन मंदिरांना मिळणारे फायदे, कायद्यानं मिळणारे समाजाला विशेष अधिकार, विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मिळणारे आर्थिक फायदे आदी विषयांची माहिती ते समाजबांधवांना देणार आहेत. तसंच महावीर निर्वाण कल्याणनिमित्त आयोजित राज्यस्तरीय निबंध स्पर्धेच्या जिल्ह्यातील विजयी विद्यार्थ्यांना बक्षीस आणि प्रशस्तीपत्रकं प्रदान करतील. सायंकाळी साडेपाच वाजता जिल्ह्यातील उद्योजक, व्यापारी संघटना यांच्यासोबत बैठक घेणार आहेत. साडेसहा वाजता आर्यनंदी पतसंस्था आणि आर्यनंदी परिवार कार्यालयाला सदिच्छा भेट देणार आहेत. रात्री साडेदहा वाजता सिद्धेश्वर एक्सप्रेसनं ते मुंबईकडे रवाना होतील.